उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे दोन तुकडे झाले. शिवसेना आणि पक्षचिन्ह एकनाथ शिंदे यांना दिलं गेलं. केंद्रात राज्यात केवळ फोडाफोडीचं राजकारण भारतीय जनता पक्षाला महागात पडायला सुरुवात झाली आहे. भारतीय जनता पक्षाच्या नेत्याने दिली सोडचिठ्ठी. मित्रांनो, बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. राज्यामध्ये सध्या राजकीय वातावरण गरम झालेलं आहे. भारतीय जनता पक्षाने शिंदे गट फोडल्यानंतर दुसरा मोर्चा वळवला अजितदादा यांच्याकडे आणि ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केले अशाच राष्ट्रवादी पक्षाला मंत्रिपद आणि उपमुख्यमंत्रीपदी विराजमान केले. मात्र भारतीय जनता पक्षाची निष्ठावंत कार्यकर्ते यांच्यासाठी ह्या धोक्याच्या घंटा वाटू लागलेल्या आहेत. ज्यांनी पूर्ण हयात भारतीय जनता पक्षात घालवली त्यांच्यासाठी हे मात्र धोक्याचं मानलं जात आहे. म्हणूनच राजेश वानखेडे उल्हासनगर महापालिकेचे विरोधी पक्षनेते आणि भारतीय जनता पक्षाचे सचिव असं काम करणारे राजेश वानखेडे यांनी भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी दिलेली आहे. उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री या ठिकाणी जाऊन पक्षप्रवेश केला असल्यामुळे येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र शिंदेगट आणि भारतीय जनता पक्षाला याचा जोरदार फटका बसू शकतो. या ठिकाणी उद्धव ठाकरे यांचे हे उमेदवार असल्याचं सध्या बोललं जातं आणि येत्या काळात मातोश्रीमधील अजून पक्षप्रवेश वाढतील.